आज तर बेकार वारावादन चालू झालं होतं ना भाऊ आडगावले पा मग. तर जय आदिवासी पब्लिक, तुम्हाला स्वागत ना आपला एक नवीन व्हिडिओ. मग त्यानंतर पोची झालं होतं आपण चांदवडने बारी. मग काय आपल्याला आडगावला जाणं असं लग्नाला, मग तुम्हाला सांग. त्यानंतर थोडा चांदवडने थोडा मागे लागेल होतं हॉटेल मग, तर काय बेकार भूक लागी झाली होती म्हणून आम्ही जेव्हा आता बसेल होतलं. त्यानंतर नाश्ता विष्टा करी संधारे की लागेल होतं चांदवड. मग चांदवड मग पाहिलं नलत आम्हाला आडगावला जावाना रस्ता पाहिलं नलत, पण काय आम्हाला सापडीच नाही राहणार. मग काय आम्ही फोन लाया मग गयत. मग त्यानंतर आपण लग्न ठिकाणं पोची झालो होतलत ना भाऊ. मग काय आता बँडकडे जाणार पडी, बँडकडे जात ना तोपर्यंत मला फॉलो करी या. त्यानंतर आपण बँड पोची झालो होतलत ना भाऊ. अहो बँडचं आपला गावनाच बँडचं कसं काय वाजता नक्की कमेंट मध्ये सांगा भाऊ. स्वान पा मग त्या बँडना व्हिडिओ मोर. त्यानंतर इकडं मंडपकडे लागेल होतलत, मग काय टाळी लागाना चालू झालं होता ना भाऊ. मग त्यानंतर इकडे लग्न मग तर बेकार वारा वादन चालू झालं होता ना भाऊ. मग काय आम्ही इकडे पळी गेलो होतो मंडपकडं. तुम्हाला व्हिडिओ आवडणार तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला फॉलो फॉलो बी करी.